मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. इंदापूर तालुक्यातील भाटनिमगावमधील एक छोट्याशा ग्रामीण भागातील महादेव खबाले हे गीतामधून समाज प्रबोधन करीत आहेत. 26 जानेवारी निमित्त घेतलेल्या डान्स स्पर्धेमध्ये महादेव खबाले यांनी लगीन झाल्यावर पोरगं वेगळं झालं र या गाण्यावर अतिशय उत्कृष्ट अभिनय करून सगळ्या महाराष्ट्रालाच वेड लावले आणि त्यांना तशीच साथ माधवी हिवरे, राजवली पठाण, आरती पवार, शंभूराजे खबाले यांची मिळाली. आणि यामधील कोणालाच कोणताही प्रकारचा अभिनयाचा वारसा नसताना त्यांनी अप्रतिम अभिनय करून इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले. त्यांचे अभिनय केलेले गाणे महाराष्ट्रात तुफान व्हायरल होताना दिसत आहे आणि या अभिनयाची दखल घेऊन महादेव खबाले यांना महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून फोन येऊ लागलेत. त्यांचे कौतुक केले जात आहे. या कलाकारांचे सत्कार करण्यासाठी वरकुटे येथून अनिल धनाजी हेगडे, अश्विनी अनिल हेगडे, अमोल मिसाळ सर, सोनाली अमोल मिसाळ ग्रामपंचायत सदस्या या सर्वांनी महादेव खबाले व माधवी हिवरे यांनी केलेला अभिनय एवढा मनाला भावला की ते सर्वजण चक्क भाटनिमगावला येऊन त्या सर्वांनी महादेव खबाले व माधवी हिवरे यांचा सत्कार केला. त्यावरचा पहा एक स्पेशल एपिसोड.
कॅमेरा बघ, व्यवस्थित ॲडजस्ट कर.
हे तर बेस्ट म्हणजे बेटर झाला, पण आता ह्याच पुढला परफॉर्मन्स असेल तो बेस्ट झाला पाहिजे.
22 तारखेला, 21-22 ला.
बरं का हेगडे सर, तुम्ही पण, मिसाळ सर तुम्ही आणि हे सगळेच तुम्ही त्या कार्यक्रमाला या.
येतो, येतो. हो, नक्की, नक्की.
सुंदर कार्यक्रम होणार आहे.
येतो, येतो.
तुम्ही नक्की या. त्यावेळेस 100% कार्यक्रम.
शाळेला पण पत्र घेणार आहे.
हो, चालेल.
मोठ्या स्पर्धा घ्यायला चाललंय. मग बघू स्पर्धा किती येतात, मग 2 दिवस गेले तरी चालते.
असं काय नाही.
येस.
उभा
बसा की.
26 जानेवारी 2025 रोजी जो आपल्याकडं डान्स स्पर्धेचा कार्यक्रम झाला, सांस्कृतिक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या शाळामधील लेकरांचा अगदी बालवाडीपासून 12वी आणि नंतर खुला गटवी अशा स्पर्धा झाल्या आणि त्या स्पर्धेमध्ये स्पर्धेचे आयोजक माननीय महादेवराव खबाले यांनी एका गाण्यावर त्यांचा परफॉर्मन्स सादर केला आणि तो इतका उत्कृष्ट झाला. त्यांच्याबरोबर त्यांच्या असणाऱ्या सहकलाकार, बाळानावच माहिती आहे, माधवी हिवरे, माधवी हिवरे या दोन पात्रामध्ये तो इतका सुंदर कार्यक्रम झाला. आपण सगळ्यांनी आणि अनेकांनी तो यूट्यूबच्या मोबाईलच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिला आणि या कार्यक्रमाला एक प्रोत्साहन देण्यासाठी एका ग्रामीण भागामधला एखादा माणूस इतका सुंदर अभिनय करू शकतो किंवा एखादी युवती इतकं सुंदर साथ देऊ शकते कसल्याही मेकअपशिवाय, हे त्यांच्यामध्ये असणारं अभिजात गुण आहे. ते अभिनय असेल, वक्तृत्व असेल, ही आपल्या रक्तातून येणारी गोष्ट आहे. हे शिकून, सांगून किंवा काही करून ह्या गोष्टी मिळत नाहीत आणि अशा गोष्टीला प्रोत्साहन द्यावं म्हणून आपल्या गावच्या शेजारचेच सन्माननीय मिसाळ साहेब, हेगडे साहेब, त्यांच्या मिसेस हेगडे आणि मिसेस मिसाळ हे या कार्यक्रमासाठीच नाही तर त्यांच्या प्राथमिक बोलण्यामधून असं आलं की जिथं जिथं चांगल्या गोष्टी घडतात तिथं तिथं आम्ही जातो आणि त्या ठिकाणच्या मंडळीला प्रोत्साहन देतो. एखादा ठिकाणचा ग्रामीण भागातला एखादा मुलगा डॉक्टर झाला तर तिथंही जातो. एखाद्या मुलाने कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये आणखी काय काम केलं, IT क्षेत्रामध्ये काम काय केलं तर तो आपल्या भागातला आहे, तालुक्यातला आहे म्हणून आम्ही करतो. आणि या ठिकाणची अभिनयाच्या बाबतीमध्ये जे एक रुची असते ते हेगडे साहेबांना आहे आणि त्यांना वाटलं की नाही, तो माणूस कुठं असेल त्याला हुडकू आणि आपण त्याचा सत्कार करू आणि यासाठी आपल्या गावामध्ये ते या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आपल्या ह्या दोन्हीही माणसांचा, महादेवरावचा बी आणि माधवीचा पण सत्कार ते करणार आहेत आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत. त्यांनी पुढील कार्यक्रमाची सुरुवात करावी असं सांगतो आणि थांबतो.
सर्वांना नमस्कार. आज भांडगाव.
काय भाटनिमगाव गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक नमस्कार करतो आणि जे तुमच्या 26 जानेवारीला ज्या स्पर्धा तुम्ही आयोजित केल्या त्या स्पर्धेच्या निमित्तानं या दोन कलाकारांनी जो पात्र त्यांनी जे अभिनयाचं रोल केला, एक उत्कृष्ट अभिनय त्यांनी केला. ते म्हणतात ना की आपुलिया घेता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्यापुत्र असे जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे त्यांनी जी आपली कला सादर केली ती परमेश्वराला सुद्धा ती आवडली असेल की बाबा मी जी पृथ्वीतलावर जी प्रोडक्शन पाठवले ती माझी सुद्धा काही चूक नाही झाली त्या ह्याच्यावर. तर ह्या सर्व ग्रामस्थांचा आणि ज्या कलाकारांनी एक जिवंत कला सादर केली त्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
भाटनिमगाव गावचे सरपंच खबाले साहेब, सर्व सन्माननीय ग्रामस्थ, आज आम्ही तुमच्या गावामध्ये आदरणीय खबाले साहेबांचा आणि माधवीचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आम्हाला काही गोष्टी माहीत पण नव्हत्या, व्यक्ती कोण आहे, गाव तेवढं आम्हाला माहिती होतं. आमचे मित्र हेगडे साहेब आम्हाला असे म्हटले की सर आपल्याला अशा अशा ठिकाणी सत्काराला जायचं आहे. गाणं वगैरे मला पाठवलं. गाणं पाहिल्यानंतर एक जिवंत कला त्यांनी सादर केली, छान वाटलं म्हणजे की इतकं इमोशनली सगळ्या जिवंतपणाचं सगळं दाखवलं त्यांनी आणि ते बघून आम्हाला आनंद झाला. खरं तर आता आम्ही वरकुटे खुर्द गावामध्ये आम्ही 7-8 असे युवक आहोत, आम्ही सगळ्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाच्याच पाठीमागं खूप व्याप आहे, खूप संघर्ष करावा लागतो, खूप टेन्शन्स आहेत, परंतु यातून कुठंतरी आपल्याला वेळ काढून आपल्यासाठी का होईना, लोकांसाठी का होईना आपण गेलं पाहिजे आणि लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, या भूमिकेतूनच आम्ही काम करत आहोत. आमच्या गावामध्ये बरेचसे असे MPC क्षेत्रातले खूप अधिकारी आहेत, ते पण आम्हाला ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट करतात आणि त्या माध्यमातून आम्ही हे कामं करण्याचा निश्चितपणाने या ठिकाणी प्रयत्न करतो. कला अतिशय छान झाली, सुंदर झाली. त्याच्यापेक्षा मला आवडलेली गोष्ट म्हणजे या गावाने जो हा कार्यक्रमाची रचना केली, म्हणजे कार्यक्रम सुरू केला, सांगली जिल्ह्यामध्ये 32 शिराळा तालुका आहे, त्याच्यामध्ये एक सागाव म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये मला राहण्याचा योग आला होता एकदा. माझं तिकडं कोल्हापूरला शिक्षण झालं होतं. त्या गावामध्ये आमच्या कॉलेजचा एक 7 दिवसाचा तिथं सेमिनार होता. ते गाव इतकं प्रचंड कलागुणी गाव आहे. त्या गावामध्ये इतके मुलांना प्रोत्साहन दिलं जातं आणि इतके सुंदर सुंदर कार्यक्रम घेतले जातात. आपल्या गावाने जर सगळे मतभेद विसरून जर इतकं छान तुम्ही कार्यक्रम करत असाल तर पहिलं तुमचं कौतुक केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण ते करणं खूप गरजेचं आहे, करणं खूप गरजेचं आहे. कारण या धगधगत्या युगामध्ये ना खूप सगळ्यांना टेन्शन आहे सगळ्यांना, आणि आपल्याला देवाने जन्म दिला मग आपण कुठंतरी त्याचं देणं लागतो. कारण पैसे कमवणे वगैरे हा सगळ्यांचा उद्देश असतो, पण देवाने दिलेला जन्म कुठंतरी दुसऱ्याकरता सुद्धा उपयोग करता आला पाहिजे. या भूमिकेतून आपण काम करत आहात, अतिशय आनंद झाला. आणि या गावामध्ये आल्यानंतर तुम्ही पण इतकं छान आम्हाला बोलला, सगळ्या जुन्या आठवणी छान वाटलं आम्हाला, मस्त वाटलं. आम्ही सुद्धा आमच्या गावामध्ये कार्यक्रम असल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट करणार आहे एक दिवस, तिकडं तुम्हाला यावं लागेल.
100%.
पण तुम्ही इतकी छान कला सादर केली त्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मला असं समजलं की माधवी आलती नुकतीच तिथं आणि हे म्हटले गाणं सादर करायचं. मग ह्यांनी ते बघितलं, ह्या मुलीला म्हटले तू अशी अशी कला माझ्याबरोबर सादर करते का, आणि हिने ऑन the spot कला सादर केली. पण हिच्यामधले कलागुण किती जबरदस्त असतात विचार करा. म्हणजे तुझं टॅलेंट आम्हाला त्या दिवशी कळलं आणि
आपल्याला काय एखाद्या प्रसंगाला सामोरं जायचं.
मला ते धाडशी वापरला, काहीच माहिती नाही आणि अभिनय करायचा.
धाडशी गुण, धाडशी गुण. आणि एक लक्षात ठेव, ज्यावेळेस तू हे सगळं ऑन the spot करते ना, तुझ्यामध्ये निश्चित कला आहे. त्यामुळे या कलेचा वापर 100% तू तुझ्या आयुष्यामध्ये कर, पाठीमागं अजिबात हटू नको. कारण कसं असतं, लोक नाव वगैरे ठेवत असतात आपला, ह्यातून आपण पुढे गेलं पाहिजे.
हो.
लोकांकडे लक्ष न देता आपली कला अजून कसं वाढेल याच्याकडे तू लक्ष दे, अशा पद्धतीने तुला एक सांगतो. आणि तुम्ही इतकं छान आमच्याशी बोलला, आदरातिथ्य केला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
26 जानेवारी निमित्त जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम तर खरं शाळेचा मुलांचा कार्यक्रम होता आणि ते बघून मला बी जरा थोडं मन माझं भारावून गेलं. त्यामुळं मी बी काय जे आयोजकांना विनंती केली, बाबा मला बी गाणं सादर करण्याची संधी द्या, तर त्यांनी मला संधी दिली. आणि ती म्हणजे ती इतकं जी प्रसारित झालं त्यामुळं मला हेगडे साहेबांचा परवा दिवशी फोन आला. मग आमची त्यांची तर काही ओळख बी नाही, पण त्यांनी मला फोन केला की असं असं मी वरकुट्यावरनं बोलतोय आणि तुमचा इतका छान अभिनय झाला या, त्यामुळे मी तुमचा सत्कार करण्यासाठी तुमच्या गावामध्ये येतोय. मग त्यावेळेस मला बी माझं मन भरून आल्यासारखं झालं की आपण कुठंतरी कोण आहे. मग ते आले, आज त्यांनी सत्कार केला. आणि सर सांगायची गोष्ट, मिसाळ साहेब असतील, त्यांचे मॅडम, दोन्ही मॅडम असतील, मी कुठल्याही प्रकारचा प्रॅक्टिस अगोदर केली किंवा काय असं अजिबात नाही. मी कुठल्या गाण्यात ह्याच्या अगोदर 2018ला शाळेवरती अवसरीच्या मी पिंजरा पिक्चरमधली मास्तरची भूमिका केली. तर तिथं सर फक्त एक 2 तासात मुली तयार केल्या, पाच मुली तयार करून लगेच धोतर घालून इंदापूरला गेलो. शर्ट बी जसा मास्तरला शर्ट आहे तसाच नेहरू शिवला मी आणि लगेच नशिबाने कशी थट्टा मानली ही गाणं मी तिथं सादर केलं आणि तुम्ही आला, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी.
नशिबाने थट्टा.
नमस्कार, मी माधवी हिवरे. 26 जानेवारी निमित्त मला एकदा बोलावलं गेलं होतं भाटनिमगावमध्ये. त्यासाठी महादेव खबाले यांनी मला बोलवलं होतं. त्यात माझा नंबर पण आला. त्यात दुसरा मला काही माहिती नसताना दुसरा मी व्हिडिओ सादर केला. त्याचा पण सगळ्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल धन्यवाद.